नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांना मिळणार मोफत स्कूटी, पहा आवश्यक कागदपत्रे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आधुनिक भारताच्या विकासात महिलांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. तर महिला सक्षमीकरणासाठी केंद्र आणि राज्य सरकारने विविध योजना राबवत असून त्यापैकी एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुलींसाठीची मोफत स्कूटी योजना. तर या योजनेमागील मुख्य उद्देश विशेषतः ग्रामीण भागातील मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात सामील करून घेणे आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना देणे हा आहे. तर मित्रांनो, भारतातील अनेक भागांमध्ये विशेषतः ग्रामीण भागात मुलींना शिक्षणासाठी मोठा प्रवास करावा लागतो. तर सार्वजनिक वाहतुकीच्या सोयी सुविधांचा अभाव आणि अडचणी आणि सुरक्षिततेच्या चिंता यामुळे बऱ्याच मुली उच्च शिक्षणापासून दूर राहतात. तर या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने मोफत स्कूटी योजना सुरू केली आहे. तर सध्या उत्तर प्रदेश सरकारने सूर्य सुस्ती योजना या नावाने ही योजना कार्यान्वित केली आहे. स्कूटीमुळे मुलींना सुरक्षित आणि स्वतंत्र प्रवासाची संधी मिळते. तर यामुळे त्यांना आपल्या शैक्षणिक आणि व्यावसायिक आकांक्षा पूर्ण करण्यास मदत होते. शिवाय स्वतःची वाहतूक व्यवस्था असल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्या अधिक स्वावलंबी बनतात. तर मित्रांनो, पात्रता आणि अर्ज प्रक्रिया जाणून घ्या. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. जसं की अर्जदार मुलीने किमान पदवी पूर्ण केलेली असावी, तर ती भारतीय नागरिक असावी आणि नियमित शिक्षण घेत असलेली विद्यार्थिनी असावी. तसेच कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न योजनेच्या निकषानुसार मर्यादित असणे आवश्यक आहे. तर योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक असते. तर अर्जासोबत विविध कागदपत्रे सादर करावी लागतात, जसे की शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला आणि बँक खात्याची माहिती. तर सरकार लवकरच या योजनेसाठी स्वतंत्र वेबसाईट सुरू करणार असून त्यावर अर्ज प्रक्रिया राबवली जाणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.